Ganit दिलेलं आहे. मुंबई ते गोवा हे 580 किलोमीटर अंतर मुंबईहून सकाळी 9:30 वाजता सुटलेल्या ताशी 70 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या गाडीची त्याचवेळी गोव्याहून मुंबईकडे सुटलेल्या ताशी 75 किलोमीटर वेगाने येणाऱ्या गाडीशी किती वाजता भेट होईल, तर असा प्रश्न दिलेला आहे. त्याआधी तुम्ही जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते मला कसे पाठवू शकतात, तर @ganitachganit1 ह्या टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपवरती तुम्ही मला तुमचे डाऊट्स पाठवा. त्यावरती तुम्हाला व्हिडिओजद्वारे मी नक्की हेल्प करण्याचे प्रयत्न करेल. जेवढे आपल्या यूट्यूब चॅनलला लगभग 1,500पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत, त्यामध्ये अजून मी व्हिडिओज अपलोड करत आहेत कंटिन्युअली. आणि तुमचं काही डाऊट्स असेल तर तुम्ही त्याच्यावरती पाठवलात तर मी तुम्हाला तिथे व्हिडिओज अवेलेबल करून देणार आहे. प्लस ह्याच्यासोबतच 59 रुपयामध्ये आपण काय अवेलेबल करून देत आहे, तर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज जे आहेत, आता हा सिंगल सिंगल गणित झाला, जर तुम्हाला चॅप्टर वाईज काही शिकायचं असेल तर ते गणितं तुम्हाला इथे अवेलेबल करून दिल्या जातील, मात्र फक्त 59 रुपयामध्ये. हे काही दिवसांसाठीच ऑफर अवेलेबल आहे, लवकरच ही ऑफर क्लोज होणार आहे आणि काही विशिष्ट विद्यार्थ्यांसाठीच आहे. म्हणजे आता लवकरच आमचे 200 प्लस विद्यार्थी होतील, तर 200 विद्यार्थ्याला मी याला ब्लॉक करणार आहे आणि ही फीस 199 रुपये होईल. तर लवकरात लवकर ह्याला जॉईन करून तुम्ही या संधीचा आजच फायदा घ्या. तर चला गणित बघूया काय दिलेलं आहे. 580 रुपये काय दिलेलं आहे, मुंबई आणि गोवा यांचं अंतर दिलेलं आहे. मुंबई आणि गोवा ह्याचं किती अंतर दिलेलं आहे की 580 किलोमीटर एवढं अंतर आहे. आता काय होत आहे की मुंबईवरनं 70 किलोमीटर प्रति तासाने एक गाडी निघालेली आहे. त्याच वेळेस गोव्यावरनं कोणती गाडी निघालेली आहे, कितीच्या स्पीडने मुंबईकडे 75 किलोमीटर प्रति तास वेगाने गाडी निघालेली आहे. बघा, ज्यावेळेस बोट आणि स्ट्रीम आणि रेल्वे ह्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. ज्यावेळेस रेल्वे किंवा गाड्या हे एकमेकांच्या दिशेने धावत असतील किंवा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत असतील, असं जर कंडिशन असेल तर काय होईल, एकमेकांच्या दिशेने येत आहेत म्हणजे ह्याचीसुद्धा स्पीड आणि याचीसुद्धा स्पीड, या दोघं मिळून काय करत आहे, काही अंतर कापत आहेत आणि ते काय होईल, त्यांचा स्पीड हा जर एक्स असेल, हा जर वाय असेल तर त्यांची बेरीज होते. सेम तसंच हे विरुद्ध दिशेला जर जात असतील तर काय होईल, यांचीसुद्धा बेरीज होईल, कारण की हे अंतर प्लसमध्ये कापत आहेत. पण जर कंडिशन अशी असेल की ती एकाच दिशेने धावत आहे, एकमेकांच्या दिशेने, एकमेकांच्या, इथे नीट समजून घ्या, एकमेकांच्या आणि इथे एकाच. आता काय होतंय की ही एकाच दिशेने धावत आहे, म्हणजे ही ह्या साईडला चालली आहे तर ही पण ह्या साईडला चालली आहे. समजा याची स्पीड वाय एक्स आहे, ह्याची वाय आहे, तर आपलं काय येणार आहे, ज्याची चेज करत आहे त्याचं एक्स मायनस वाय एवढी त्याची इफेक्टिव्ह स्पीड असते. इफेक्टिव्ह स्पीड म्हणू शकता तुम्ही, ज्याला आपण काय म्हणू शकतो, एकत्रित स्पीड जे काय असेल ती. ठीक आहे, आता इथून काय होतंय, एकमेकांच्या दिशेने निघाले आहेत बघा. त्याचवेळी मुंबईहून गोव्याने, आता आपण जर नॉर्मली विचार केला तर हे एकमेकांच्या दिशेने जात आहेत ना की एकाच दिशेने जात आहेत. ठीक आहे, एकमेकांच्या दिशेने चाललं म्हणून यांचं काय होईल, तर जी इफेक्टिव्ह स्पीड आहे यांची काय होईल, बेरीज होईल. बेरीज होईल म्हणजे काय, तर यांची 70 किलोमीटर प्रति तास प्लस 75 किलोमीटर प्रति तास यांची काय होणार आहे, 70 किलोमीटर प्रति तास प्लस 75 किलोमीटर प्रति तास यांची बेरीज होईल. म्हणजे 0 प्लस 5 5, 7 आणि 7 14, म्हणजे 145 किलोमीटर प्रति तासाने हे काय होत आहे, गाड्या चालत आहे. म्हणजे काय होईल बघा, तुम्ही लॉजिकली विचार करा, 70 किलोमीटर प्रति तास ह्याचा अर्थ काय होतो की ही जी गाडी आहे ही प्रत्येक तासाला किती अंतर चालणार आहे, तर 70च किलोमीटर अंतर चालणार आहे. त्याच वेळेस ही प्रत्येक तासाला किती अंतर चालणार आहे, तर 75 किलोमीटर अंतर चालणार आहे. तर दोघं मिळून एका तासामध्ये किती अंतर चालत आहेत, तर 70 प्लस 75 म्हणजे 145 किलोमीटर चालत आहे. आता यांना अंतर किती कापायचं आहे, 580, कारण की ह्या ज्यावेळेस भेटतील एकमेकांना त्यावेळेस काय होणार आहे की दोघं कुठेतरी एका ठिकाणी भेटतील, असं इथे कुठेतरी भेटतील असं समजूया. तर इथे कुठेतरी भेटल्यानंतर काय होईल की ह्याने काहीतरी डिस्टन्स क्रॉस केलेलं असेल, ह्याने काहीतरी डिस्टन्स क्रॉस केलेलं असेल, पण दोघांमध्ये टोटल अंतर किती असणार आहे, 580 किलोमीटर. तर मग तुम्हाला काय विचारलेलं आहे, वेळ विचारलेली आहे. तर अंतर बरोबर काय असतं, वेग गुणिला वेळ, किंवा अंतर बरोबर वे गुणिला वे असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. काही काही विद्यार्थी इथे कन्फ्यूज होतात, त्यांना लक्षात ठेवण्यासाठी वे वे तुम्ही समजू शकता. तर वेळेचं सूत्र काय झालं, मग याच्यावरनं तुम्ही वेळ बरोबर काय येईल, तर अंतर इकडे होतं, अंतर जशाला तसं ठेवलं, भागीला हा वेग. तर इथे अंतर किती आहे, 580 किलोमीटर आहे, आणि वेग हा कसा आहे, तर दोघांचा मिळून आहे वेग, तर 145ने याला भाग देऊया. आता 5ने भाग देऊया, 5 दुनी 10, खाली उरले 4, 5 9 45, 5 1 5, खाली उरला 8, 5 1 5, खाली उरले 3, 5 सक 30. आता 9 1 9, 29 1 29, 29 चोक 116, म्हणजे काय होईल की वेळ किती लागतोय त्यांना, तर 4 तास एवढा वेळ त्यांना लागत आहे. आणि गाड्या किती वाजता निघालेल्या आहेत, तर गाड्या निघालेल्या आहेत सकाळी 9:30 वाजता. त्यामध्ये जर मी 4 तास ॲड केले तर काय होईल? तर 9 4 13 म्हणजे 1 वाजून 30 मिनिटाला काय होईल? दुपारी ते एकमेकांना भेटतील 1:30 वाजता. ऑप्शन क्रमांक 3 हा काय आहे तुमचा उत्तर आहे. धन्यवाद.